मंत्र्यांच्याच मुलीही असुरक्षित असल्याचं समोर आलंय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्याच मुलीची छेडछाड करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील यात्रा महोत्सवातला हा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. काही टवाळखोर तरुणांनी रक्षा खडसेंच्या मुलींसह अन्य मुलींची सुद्धा छेड काढली आहे. सुरक्षा रक्षकांनी टवाळखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु टवाळखोर त्यांच्यासमोर बधले नाहीत. त्यांनी शेरेबाजी करणं सुरूच ठेवलं, तसंच मुलींना धक्काबुक्कीही केली. त्यामुळे खुद्द रक्षा खडसे यांना मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला जावं लागलंय. त्यांनी घटनेच्या तपासावरून पोलिसांची चांगलीच खरडपट्टी काढल्याचं सुद्धा समजतंय.
नाही पण इथपर्यंत पोहोचणं
या गुन्ह्याच्या अनुषंगानं आपण अरेस्ट पण करू त्यांना आणि जी पुढची स्ट्रिंजंट स्ट्रिंजंट
नाही, अरेस्ट तर झालीच पाहिजे. मी तर त्याशिवाय मी नाही मानणार, कारण की माझं एकच म्हणणं आहे की जे एवढ्या प्रोटेक्शनमध्ये पण जर अशा पद्धतीचं ह्या मुलांचं इंटेन्शन इतकं खराब असेल तर बाकीच्या मुलींचा तर काही विचारच नाही मग इथे. हे तर मी आज त्या संदर्भात लेटर पण देते, मी सीएम साहेबांशी पण बोललेली आहे, पण मला याच्यावर तत्काळ तुम्ही ऍक्शन घ्या, म्हणजे त्याला उचलून आणा, आमचं तेच म्हणणं आहे.
येस येस कारवाई करू. येस
त्याशिवाय तर आम्ही इथे नाही झालं तिथून. म्हणजे
येस, नाही आपण गुन्हे पण दाखल करू, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने करू.
नाही, तुम्ही आत्ताच घ्या, सगळी प्रोसेस आत्ताच होईल, कारण ते मुली आता
लगेच लगेच करतो, लगेच करतो. दीदी तू हे कर, हां, तू पण तुला जायचं असेल तू पण दे लेटर.
नाही देतील ना ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.